देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे येणार. जिल्हा परिषदेमध्ये तक्रारी प्राप्त झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी भेट देणार असल्याने बांधकाम विभाग हडबडला. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे येणार असल्याचे खात्रीशीर वृत्त समजून येत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी येणार असल्यामुळे आरोग्य विभाग सतर्क झाला असून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट झालेल्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी येणार असल्याचे वृत्त आरोग्य विभागाला समजताच बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घाम फुटला आहे. देशिंग येथील रुग्णालयालाच रुग्णालयात घेऊन जाण्याची वेळ बांधकाम विभागाच्या व पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणून ठेवलेली आहे. बांधकाम विभागाचे अधिकारी कामे पूर्ण होण्या अगोदर बिले कंत्राटदाराला अदा करतात, ते कशासाठी याची चौकशी मुख्य कार्यकारी अधिकारी करणार का, असा सवाल तालुक्यातील नागरिक विचारू लागलेले आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे या प्रामाणिक अधिकारी म्हणून सांगली जिल्ह्यात चर्चेत आहेत. देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट बांधकामाची चर्चा सांगली जिल्ह्यात चर्चेला आली होती. कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे बांधकाम विभागाचे अधिकारी देखील हतबल झाले होते. बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने कंत्राटदाराचे फावले होते. भ्रष्ट पद्धतीने झालेल्या बांधकामाची सखोल चौकशी होऊन भ्रष्टाचारी अधिकारी व कंत्राटदारांना जोरदार झटका जिल्हा परिषदमधून मिळणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.